नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत एन पी एस सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या यू पी एस अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय खुला झाला आहे. निवृत्तीवेतन नियामक मंडळ अर्थातच पी एफ आर डी एने गुरुवारी एकीकृत निवृत्ती योजनेवर यू पी एसवर शिक्कामोर्तब केलं. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम बारा महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निश्चित निवृत्तीवेतन मिळवता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या यू पी एस अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय खुला झाला आहे, असं पी एफ आर डी एने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. हे नवीन नियम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी या सर्व श्रेणीसाठी नोंदणी आणि दाव्याचे अर्ज एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रोटीन सी आर एच्या संकेतस्थळावर ऑनलाईन उपलब्ध असतील. कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा निर्णय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकले गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना यू पी एस पर्याय उपलब्ध राहणार नाही. शिवाय पूर्ण खात्रीशीर लाभाचा दर हा अंतिम बारा महिन्याच्या मासिक सरासरीमधील मूळ वेतनाच्या पन्नास टक्के असेल, जे निवृत्तीपूर्वी लगेचच असेल आणि एन पी एस अंतर्गत बाजार परताव्याशी निगडीत किमान पंचवीस वर्षे सेवा पात्रता असेल. तर बघा, अशा प्रकारे या अधिसूचनेमुळे अठ्ठावीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार दोन हजार चोवीसपासून लागू झालेले यू पी एस आणि एन पी एस यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने यू पी एसला मंजुरी दिली. जानेवारी दोन हजार चोवीस पास दोन जानेवारी दोन हजार चार पूर्वी लागू असलेल्या जुन्या निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्तीवेतन म्हणून मिळत असे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.